अ, नमस्कार, अ, माझं नाव किरण सरोदे.
नमस्कार.
मी अ, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतून अ, ओळख आयुर्वेदिक अभियान या अभियानाअंतर्गत माझे सहकारी सुनील कदम यांनी सरांना एक दीड महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं.
नाही, एक महिना झाला.
एक महिन्यापूर्वी एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं.
हम्म.
तर एक महिन्यामध्ये त्यांना काय काय फरक जाणवला आणि कुठल्या आजारावर फरक जाणवला ते स्वतः सांगतील. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव मच्छिंद्र खटके आहे, राहणार अ, कारेगाव. तर मला प्रॉब्लेम होता का सांधावात ते होतं आणि पोट पोटाचा प्रॉब्लेम होता. ते सारं नॉर्मल झालं, याच्यामुळं जवळजवळ पन्नास टक्के फरक पडला.
किती बॉटल झाले तुमचे सर?
अ, ही तिसरी बॉटल आहे, दोन झाले.
दोन बॉटल झाल्या, तिसरी बॉटल आहे.
अ,
आणि आजार कुठला कुठला होता?
अ, संधिवात होता थोडाफार आणि माझं वेट कमी झालं, म्हणजे वेट जादा होतं, म्हणजे जवळजवळ आठ नऊ किलो वजन कमी झालं माझं.
हा, अरे भाऊ, आठ नऊ किलो वजन.
आणि हा
बघा, एका महिन्यात आठ नऊ किलो वजन कमी झाले. त्यांनी पथ्य व्यवस्थित पाळले आणि पथ्य त्यांना सांगण्यात आले आणि व्यवस्थित त्यांनी वेट पण त्यांचं कमी केले. अजून कुठलं कुठला फरक पडलाय?
अजून पोट वा म्हणजे थोडं वा आपलं पोट आहे ना कमी झालं.
म्हणजे ते वेट कमी म्हणजे हा म्हणजे वेट कमी झालं म्हणजे पोट कमी झालं, हे सा- साहजिक आहे.
हा, म्हणजे चरबी थोडक्यात कमी झाली असं.
हा, तर मग आता कसं वाटतं तुम्हाला? अजून किती बॉटल घेणार तुम्ही पुढं?
अजून आधी तिसरी पूर्ण करणार, अजून तीन बॉटल नेणार.
पूर्ण कोर्स करणार? वा वा वा. आणि तुम्हाला काय वाटतं, हे बाकीच्यांनी घ्यावा का नाही?
हा, चांगलं आहे, रिझल्ट चांगला आहे याचावाला, घ्यायला पाहिजे प्रत्येकाने.
वा वा, छान.
हा.
सर, तुमचं नाव सांगितलं मला.
अं, मच्छिंद्र गोरक्षनाथ खटके.
मच्छिंद्र खटके सर, खूप खूप आभार तुमचे. आणि सरांनी एवढं उत्सुक होते सर की त्यांना रिझल्ट देण्यासाठी ते माझ्या घरी आले, की त्यांना खरंच इच्छा होती की बाबा मला हे लोकांपर्यंत पोहोचवायचंय, मला रिझल्ट द्यायचा सरांना, माझा व्हिडिओ एक बनला पाहिजे याच्यावर, म्हणून ते उत्साही होऊन सुनील कदम सर त्यांना इथे घेऊन आले. खरंच सर आभारी. मी चाललो होतो गडबडीमध्ये, पण सरांचा उत्साह बघून मी थांबलो आणि खूप
हा. रिझल्ट चांगला आहे, प्रत्येकाने घ्यायला पाहिजे.
खूप छान रिझल्ट आणलाय सर. सुनील कदम सरांचे पहिले धन्यवाद की ते खूप छान रिझल्ट घेतात ते.
नाही, चांगलं आहे, घ्यायला पाहिजे प्रत्येकाने. अं, स- प्रत्येकानं म्हणजे चांगलं म्हणजे प्रतु म्हणजे व्यवस्थित चांगलं आहे.
नक्की नक्की. तर न- नमस्कार सगळ्यांना. आपण अमृत असंच पोहोचवा, गरजू लोकांपर्यंत पोहोचा, हीच आमची इच्छा आहे. पुन्हा एकदा धन्यवाद तुमचे. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.